सोलापूर जिल्ह्यात आज महास्वच्छता श्रमदान शिबिरात हजारो युवक आणि ग्रामस्थ सहभागी झाले स्वतः सीईओ कुलदीप जंगम यांनी हातात झाडू घेऊन सिद्धेश्वर मंदिर परिसराची साफसफाई केली सोलापूर जिल्ह्यात आज अकरा तालुक्यातील एक हजार एकोणीस ग्रामपंचायतींमध्ये स्वच्छता ही सेवा या उपक्रमाअंतर्गत महास्वच्छता श्रमदान करण्यात आलं एक दिवस माझ्या गावासाठी या शीर्षकाखाली हजारो हात श्रमदानासाठी राबले आहेत ऐतिहासिक मंदिराचा परिसर बस स्थानके शासकीय इमारती सार्वजनिक ठिकाणी जिल्ह्यात मोहीम राबवण्यात आली जिल्ह्यात बचत गटासह युवक विद्यार्थी ग्रामस्थांसह शासकीय कर्मचारी यांनी स्वच्छतेबरोबर व्यापक स्वरूपाची जनजागृती करत पाच लाखापेक्षा अधिक जिल्हावासियांना स्वच्छतेची यावेळी शपथ दिली

महात्मा गांधीज त्याच व्यतिरिक्त आपण मानसिक दृष्टिकोनातून पण आपल्याला बघावं लागते आणि जर आपले घर तर आपण स्वच्छच ठेवतो घर स्वच्छ ठेवल्यानंतर आपण म्हणतो की आमचं घर स्वच्छ आहे ठीक आहे बाबा आता आपण आजारी पडणार नाही परंतु जर गाव स्वच्छ नाही आहे फक्त घर तुमचा स्वच्छ ठेवला मग आजारी कुठून होतो आपल्या जवळचं जिथे पाणी साचतं किंवा जास्त घाण आहे तिथूनच आपल्या आजारी जास्त हे होतात त्यामुळे आपल्याला फक्त आपण आपले घरापर्यंत सीमित न ठेवता आपले गल्ली त्यानंतर आपले गाव पूर्ण गाव जर स्वच्छ राहिला तेव्हाच आपण सगळे आजारीपासून मुक्त होतो त्यानंतरच आपण जे काही आपण काम करायचं ज्याच्यामध्ये आपण शंभर टक्के आपले एफर्ट देऊन आपण काम करू शकतो आणि एक गाव पूर्ण स्वच्छ झाला म्हणजे ह्याचा अर्थ हे नाही की आपण रोजच्या रोज कचरा फक्त पक, फक्त आपण हे बाहेर काढतो कचरा कसा त्याला पूर्ण म्हणजे जर जैविक असेल मग त्याला आपण कंपोस्ट पीठमध्ये टाकायचा जर प्लास्टिक कचरा असेल त्याचे वेगळे वर्गीकरण कर, करून ते प्लास्टिक संकलन केंद्रमध्ये द्यायच्या हे सगळे पूर्ण प्रोसिजर झालंच पाहिजे तेव्हाच आपले गाव स्वच्छ होतात नाहीतर काय होतात की आत्ता जिथे आपण स्वच्छता मोहीम केली तिथे जर बघितलं तर आपले नारळचे पण आहेत तसेच प्लास्टिक पण आहे पण प्लास्टिक तुम्ही दहा वर्ष पंधरा वर्ष तिथे ठेवलं तरी ते काही होत नाही ते असेच पडून राहतात आणि जसं साहेबाने सांगितलं नंतर एखादा गाय वगैरे एक खाल्ला मग त्याच्या पोटात जातात सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या न्यूज एक्सप्रेस सोलापूर या वृत्तवाहिनीवर वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश